मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि सुमो मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही ती स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत मग तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रात ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय जे चाललंय आणि सुमो मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा पेंडिंग केसेस मुळे पण या पद्धतीच्या गोष्टी होतात असं वाटतं पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवताचा या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत बोलत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सर्व मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला कर करताय न्यायालयीन कचाट्यामध्ये कर असलेल्या कबूतरखानाचं पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा हे सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसांनी आता हॅनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसानं ओरपतय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपल्याला वाटते सरकारला काय सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही पे, म्हणतात की मला कल्पना तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं वा, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतला आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनल भरती झळकलेले ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंचा केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्या अधिकारी पडेल पण पाहिलं गेलं तर गोष्टी घडल्या होता माती होती माती होती बाई मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार किल्ल्यांना हायचेक करण्याचा प्रयत्न होतो होऊ देणार नाही हो काही करतील आम्ही होऊ देणार बा